जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, Pune Nashik महामार्गावरील भोसरी, मोशी, चाकण या भागातील वाहतूक कोंडीतून मुक्त होण्यासाठी Pune Nashik महामार्गावर नाशिक फाटा ते खेड या दरम्यान बत्तीस किलोमीटरचा आठ पदरीचा एलिव्हेटेड कॉरिडॉर प्रस्तावित करण्यात आला आहे. तर जाणून घेऊया नाशिक फाटा ते खेड या आठ पदरी एलिव्हेटेड कॉरिडॉरचा संपूर्ण माहिती विस्तारात. चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. मित्रांनो, Pune Nashik महामार्गावर होणाऱ्या वाहतूक कोंडीतून मार्ग काढण्यासाठी नाशिक फाटा ते खेड असा बत्तीस किलोमीटर लांबीचा आठ लेन एलिव्हेटेड कॉरिडॉरची निर्मिती करण्यात येणार आहे. आगामी पन्नास वर्षातील वाढत्या वाहतुकीचा विचार करून हा प्रकल्प उभारण्यात येतो आहे. या प्रकल्पासाठी अंदाजे सात हजार आठशे सत्तावीस कोटी रुपये इतका खर्च अपेक्षित आहे. या प्रकल्पाला नुकतीच केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत या प्रकल्पाला मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. नाशिक फाटा ते खेडपर्यंत तीस किलोमीटर लांबीचा आठ लेन उन्नत स्वरूपाचा राष्ट्रीय हायस्पीड कॉरिडॉर बांदा प्रकल्प बांदा ऑपरेट हस्तांतरण बी ओ टीवर विकसित केला जाईल. यासाठी अंदाजित सात हजार आठशे सत्तावीस कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. हा एलिव्हेटेड कॉरिडॉर पुणे आणि नाशिक दरम्यानचा एन एच साठवरील चाकण, भोसरी, मोशी इत्यादी औद्योगिक केंद्रावरून निघणाऱ्या आणि जाणाऱ्या वाहतुकीसाठी अखंड हायस्पीड कनेक्टिव्हिटी प्रदान करेल. या एलिव्हेटेड कॉरिडॉरमुळे पिंपरी चिंचवडमधील गंभीर ट्रॅफिकची समस्या देखील दूर होणार आहे. पिंपरी चिंचवड महापालिका हद्दीतून जाणारा Pune Nashik महामार्गावरील भोसरी, कासारवाडी, मोशी परिसरात होणारी वाहतूक कोंडी आणि भविष्यकालीन नियोजन म्हणून हा महामार्ग म्हणजेच या मार्गावरील हा एलिव्हेटेड कॉरिडॉर प्रस्तावित करण्यात आला आहे. Pune Nashik महामार्गावरील नाशिक फाटा ते मोशीपर्यंत प्रशस्त आठ पदरी रस्ता होणार आहे. त्यामध्ये दोन्ही बाजूंना दोन लेन सर्व्हिस रोडसह विद्यमान रस्त्याचे जे आता सध्या स्थितीला जो रस्ता आहे त्याला सहा लेनमध्ये सुधारणा करणे आणि त्यावर सिंगल पिल्लरवर टायर एक येथे आठ लेन एलिव्हेटेड फ्लायओव्हरचे बांधकाम करण्यात येईल. यामध्ये या फ्लायओव्हर म्हणजे पुलावर आठ पदरी रस्ता प्रस्तावित आहे. यामध्ये भविष्यातील मेट्रो लाईनसाठी देखील जागा देखील सोडण्यात येणार आहे. त्यानंतर सर्व्हिस रोड रॅम्प याचा समावेश या पुलावरील आठ पदरी रस्त्यावर असणार आहे. चला तर मित्रांनो, आता पाहूया हा प्रकल्प नेमका कसा असेल याबद्दल थोडक्यात माहिती. नाशिक फाटा ते खेड या दरम्यान आठ पदरी उन्नत महामार्ग बांधणे म्हणजे पुलावरून हा आठ पदरी महामार्ग असणार आहे. याची एकूण लांबी नाशिक फाट्यापासून खेडपर्यंत तीस किलोमीटरच्या आसपास असणार आहे. सध्या जे नाशिक फाटा ते चाकणपर्यंत चार पदरी रस्त्याचे रुंदीकरण आहे तो सहा पदरी केला जाईल. त्यानंतर दोन्ही बाजूस सेवा रस्ता प्रस्तावित करण्यात आला आहे, म्हणजेच दोन्ही बाजूला सर्व्हिस रोड असणार आहे. तर जाणून घेऊया या प्रकल्पाच्या भूसंपादनाविषयी माहिती. या आठ पदरी एलिव्हेटेड कॉरिडॉरसाठी नाशिक फाट्यापासून मोशीपर्यंत जागा मोजणी झालेली आहे. मोशीच्या पुढे पुणे महानगरपालिका प्रादेशिक विकास प्राधिकरण राजगुरुनगरपर्यंतची आवश्यक जागा देणार आहे. या प्रकल्पाच्या भूसंपादनाचे काम झाल्यानंतर येत्या ऑक्टोबर ते नोव्हेंबरपासून या प्रकल्पासाठी प्रत्यक्ष कामाची सुरुवात होणार असल्याची माहिती आहे. सध्या स्थितीला मोशी या ठिकाणी प्रतिदिन शहाण्णव हजारांहून अधिक वाहनांची तर खेडमध्ये सदुसष्ट हजारांहून अधिक वाहनांची प्रतिदिन रहदारीची नोंद आहे.
भविष्यातील वाढत्या रहदारीचा विचार करून या प्रकल्पाचे काम करण्यात येणार आहे. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर मोशीतून तब्बल सहा लाख सत्तर हजारांहून अधिक वाहनांची प्रतिदिन रहदारी सुलभपणे होऊ शकते. आणि जर खेडचा विचार केला तर प्रतिदिन तीन लाख सत्त्याण्णव हजारांहून अधिक वाहनांची रहदारी या पुलावरून होऊ शकेल असा अंदाज आहे. अशी क्षमता Pune Nashik महामार्गावरील नाशिक फाटा ते खेड दरम्यान होणाऱ्या या एलिव्हेटेड कॉरिडॉरची असणार आहे. स्थानिक प्रवाशांसाठी रोड रॅम्प सुविधा. Pune Nashik महामार्गाच्या एलिव्हेटेड कॉरिडॉरचे काम पूर्ण झाल्यानंतर पुण्यावरून येणाऱ्या गाड्या विना अडथळा चाकणच्या दिशेने जाण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. नाशिक फाट्यापासून मोशीपर्यंत जाणाऱ्या स्थानिक प्रवाशांसाठी काही ठिकाणी रोड रॅम्प डाऊन करून जाण्याची सुविधा असेल. त्याच पद्धतीने मोशीपासून नाशिक फाट्यापर्यंत येणाऱ्या आणि जाणाऱ्यासाठी अशा सुविधा असतील. तसेच पुणे विमानतळावरून चाकणकडे जाण्यासाठी मार्गिका राहणार आहे. तसेच सध्याच्या भोसरीच्या उड्डाणपुलावरून हा एलिव्हेटेड कॉरिडॉर प्रस्तावित आहे. यावरून तुम्ही या प्रकल्पाचे अंदाज लावू शकता. या महत्त्वाकांक्षी आठ पदरी एलिव्हेटेड कॉरिडॉरमुळं पुणे, पिंपरी चिंचवड तसेच चाकण परिसराच्या विकासातील एक मोठा अडथळा दूर होईल. यामुळं या भागातील ऑटोमोबाईल क्षेत्र तसेच इतर उद्योगांसाठी लॉजिस्टिक्स क्षमता वाढेल, वाहतूक खर्च कमी होईल, तसेच ट्रॅफिक जाम आणि प्रदूषणाची समस्या दूर करण्यास मदत होईल. या कॉरिडॉरला मंजुरी दिल्याबद्दल मोदी सरकारचे अभिनंदन, अशी माहिती मुरलीधर मोहोळ केंद्रीय मंत्री यांची माहिती आहे. नाशिक फाटा ते खेड दरम्यान होणाऱ्या या आठपदरी एलिव्हेटेड कॉरिडॉर संदर्भात नुकत्याच दोन ऑगस्ट रोजी केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीनजी गडकरी यांनी ट्विट के करून याची माहिती दिली आहे. यामुळं नक्कीच या प्रकल्पाला गती मिळेल असा विश्वास झाला आहे. तर मग मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की नाशिक फाट्यापासून खेडपर्यंत हा एलिव्हेटेड कॉरिडॉर पूर्णपणे पुलावरून जात असल्याने स्थानिक लोकांनी या पुलाचा वापर कसा करायचा? तर मित्रांनो, प्रत्येकी पाच किलोमीटर अंतरानंतर रोड रॅम्प, ओव्हरब्रिज आणि अंडरब्रिजची सुविधा या प्रकल्पावर असणार आहे. म्हणजे स्थानिक प्रवाशांना, स्थानिक गावकऱ्यांना या एलिव्हेटेड कॉरिडॉरचा वापर करायचा असेल तर प्रत्येकी पाच किलोमीटरवर हा प्रकल्प जॉईंट होणार आहे. तर मग मित्रांनो, आता पाहूया या आठ पदरी रस्त्याची संरचना. हा रस्ता नेमका कसा असणार आहे याचे थ्री डी दृश्य.
नाशिक फाटा खेड एलिव्हेटेड कॉरिडॉरला मंजुरी. तब्बल सात हजार आठशे सत्तावीस कोटी रुपयांचा महत्वाकांक्षी प्रकल्प. बिग बजेट प्रकल्पाला केंद्रीय कॅबिनेट मंत्रिमंडळाची मंजुरी. नाशिक फाटा ते खेड अंतर अवघ्या काही मिनिटात होणार पार. तळवडे, चिखली, मोशी, भोसरी परिसरातील ट्रॅफिक कोंडी कायमची सुटणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या पुढाकाराने बहुप्रतीक्षित आठ लेन एलिव्हेटेड नाशिक फाटा खेड कॉरिडॉरला मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. तब्बल सात हजार आठशे सत्तावीस कोटी रुपये किमतीच्या बत्तीस किलोमीटर लांबीच्या या महत्वाकांक्षी प्रकल्पामुळे पुणे, पिंपरी चिंचवडसह चाकण औद्योगिक पट्ट्यातील प्रमुख आर्थिक केंद्रांना जोडणारा दुवा निर्माण होणार आहे. पिंपरी चिंचवडच्या शाश्वत विकासाला नवा आयाम या निमित्तानं मिळणार आहे. या प्रकल्पामुळे नाशिक फाटा ते खेड अंतर अगदी काही मिनिटात पार करता येईल. तसेच शहरातील तळवडे, चिखली, मोशी, भोसरी परिसरातील ट्रॅफिक कोंडी कायमची सुटणार आहे.
तर मग मित्रांनो, नाशिक फाटा ते खेड आठपदरी एलिव्हेटेड कॉरिडॉरची ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून अवश्य सांगा.
जर तुम्हाला हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Pune Nashik या महत्त्वाकांक्षी रेल्वे प्रकल्पाविषयी अधिक माहितीसाठी डाव्या बाजूचा व्हिडिओ पहा. Pune Nashik रेल्वेच्या भूसंपादनाविषयी अधिक माहितीसाठी उजव्या बाजूचा व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.